Dyulabs
कंपनीचे Varun डिव्हाइस हे तुमचे पंप स्टार्टर चालू आणि बंद करण्याचे काम सोपे करण्यासाठी एक उत्तम साधन आहे. प्रकाश येण्याची किंवा पंप चालू किंवा बंद करण्यासाठी स्टार्टरपर्यंत पोहोचण्याची यापुढे प्रतीक्षा करावी लागणार नाही. वरुणला डायरेक्ट ऑनलाईन स्टार्टर किंवा DOL स्टार्टरशी कसे जोडायचे ते पाहू. हे काम सोपे आहे. कृपया लक्षात ठेवा, कनेक्शनपूर्वी मुख्य वीज जोडलेली असल्याची खात्री करा आणि तुमच्या सुरक्षिततेसाठी रबरी बूट, चप्पल किंवा शूज घाला. पायरी 1. वरुणच्या डिव्हाइसमध्ये काही लेबल केलेल्या वायर आहेत. आम्ही त्यांना प्रथम कनेक्ट करू. चे कव्हर उघडा आणि लाईव्ह वायरला इनपुट फेजच्या लाल वायरशी जोडा. हे कनेक्शन कोणत्याही इनपुट टप्प्यातून करता येते. आता N म्हणजेच न्यूट्रल वायरला स्टार्टरच्या जवळ असलेल्या न्यूट्रल कनेक्शनला जोडा, जर असेल तर, किंवा ती अर्थिंग कनेक्शनशी जोडा. आता रिलेच्या संपर्क 93 आणि 94शी आणि फेरुल्ससह वायर कनेक्ट करा. यानंतर मुख्य किंवा होल्डिंग कॉन्टॅक्टरच्या कॉइलसह आणि फेरूल वायर्स मालिकेत जोडा. यासाठी तुम्हाला 96 आणि मधील वायर काढावी लागेल. त्यानंतर ते 96 आणि ते कनेक्ट करा. स्टार्टर आउटपुटपासून मोटरला जोडलेल्या तीन पैकी कोणतीही एक वायर CT current ट्रान्सफॉर्मरच्या छिद्रातून पास करा. कंट्रोल वायरिंग डायग्रामसह संपूर्ण कनेक्शन एकदा योग्यरित्या तपासा. यासह Varun यंत्राला स्टार्टरशी जोडण्याचे काम पूर्ण होणार आहे. वरुणाला जोडताना मोटरचे संरक्षण करण्यासाठी Dyulabs स्टार्टरला ऑटोमॅन्युअल मोड असल्यास मॅन्युअल मोडमध्ये ठेवण्याची शिफारस करते.